माननीय देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार होतात. शिंदे साहेब, तुम्ही पण आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांची दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत करू आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू. लातूर जिल्ह्यात अजून पण एक रुपया पडला नाही. आणि इथले सगळे नेते, विरोधी पक्ष असेल, काँग्रेसच्या असतील, भाजपच्या असतील, सगळे नेते हे जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतच गुंतलेत. कोण एक रुपयाची मदत शेतकऱ्यांना करत नाही आजच्या तारखेत. सगळे निवडणुकीत गुंतलेत, सगळ्यांची दिवाळी गोड होते, फक्त शेतकरी मरतोय. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत करणार होतात, काय झाली तुमची मदत? कुठे गेली मदत? एक रुपया अजून शेतकऱ्यांच्या खात्यात पडला नाही लातूर जिल्ह्यात. का असं शेतकऱ्यांना करताय? आश्वासन दिलं, फक्त घोषणा केल्या, दिवाळी गोड करणार. कशी गोड करणार आता? लेकरांना शेतकऱ्यांच्या फटाकडी वाजवा एक रुपया नाही, दिवा लावा एक रुपया नाही, साधा गोडधोड खायला काही नाही शेतकऱ्यांच्या घरात. कुठली दिवाळी गोड करणार आहेत तुम्ही? भाकर ठेचा खाण्यासाठी भाकरीला पीठ विकत घ्यायला पैसे नाहीत शेतकऱ्यांकडे. काय करायचं शेतकऱ्यांनी? तुम्ही फक्त आश्वासन देऊन गेलात, मोर्चे काढलात. उद्धव ठाकरे साहेब, काय मदत केली तुम्ही शेतकऱ्यांना? स्वतःच्या खिशातून एक रुपया खर्च करायचा होता. शिंदे साहेब, काय केलं शेतकऱ्यांसाठी? फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं, अजितदादांनी आश्वासन दिलं, जे त्याचे आमदार खासदार मंत्री विध मंत्री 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 सगळे आले, आमदार खासदार आमच्या गावात. काय मदत केली तुम्ही? एक रुपयाची मदत केली नाही. जस त्याच्या घरात जाऊन मुंबईला तुम्ही दिवाळी साजरी करताय सगळे. शेतकऱ्यांना मदत करतो मला, दिवाळी गोड करते मला, दिवाळी आजपासून चालू झाली. शेतकऱ्यांच्या लेकराच्या हातात एक रुपयाची फटाकडी नाही आज. काय करायचं लोकांनी? कशी गोड करणार आहे दिवाळी तुम्ही? आश्वासन दिला तर उत्तर द्या आम्हाला. अजून एक रुपया पडला नाही आमच्या अकाउंटमध्ये. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत करणार तर काय झाली?